सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आज शनिवार आहे, तर चला, आणि थोडीफार कामं पण राहिलेली आहेत. आणि हे बघा ग्रासोपर येऊन बसले ते. तर चला कामं वगैरे थोडीफार कपडे वगैरे झाले धुवून. त्याच्यानंतर आज थोड्याफार दोन तीन गोधड्या वगैरे धुतलेल्या आहेत म्हणे चादरी. तर ते आता ऊन पडेल तर ठीक आहे, पण थोडंसं आभाळ असतं आता, कारण आता भाद्रपद महिना चालू आहे. मग त्याच्यानंतर श्राद्धाचे हे पंधरवाड्या असतो, पंधरा दिवसाचं श्राद्धाचं, तर ते चाललं आहे. तर आज चतुर्थी श श्राद्ध आहे. तर चला बघूया ह्या पंधरा दिवसात कोणती सेवा करायची तेही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर चला अशीच सेवा सकाळची कामं चालली आहेत. म्हटलं खूप दिवस झाले ब्लॉग बनवलाच नाही आहे.
चला तर मग सकाळची कामं म्हणजेच कपडे आणि पाणी वगैरे झालेलं आहे, आंघोळ वगैरे करून झालेली आहे. त्याच्यानंतर मी पितरांसाठी पितृपक्ष चालू असताना तर ह्या सेवा करत असते. नित्यसेवेचे जे पुस्तक आहे आपलं त्याच्यामध्ये दिलेलं आहे पितृस्तोत्र, तर ते वाचायचं आहे रोज आपल्याला. आंघोळ झाली की दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आणि एकच आसन घ्यायचं, दिवा लावायचा, दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आणि तिकडे बसून हे स्तोत्र वाचून घ्यायचं आहे. अगदी आल दोन ते तीन मिनटं लागतात, फक्त एक दोन मिनटं, अगदी छोटंसं आहे, पण ही सेवा करायची आणि म्हणजे पितरांचा आशीर्वाद आपल्याला भेटतो असं म्हणतात. तर म्हणून मी ही सेवा रोज पितृपक्ष चालू झालं की करत असते. आणि मध्ये कधीतरी मला आठवण आली तर तेव्हा मी अमावस्येच्या दिवशी एकदा वाचून घेत असते. तर चला कधीतरी हां आपण पितृपक्षात रोज करायचं असतं, आंघोळ झाली की ते वाचून घ्यायचं. त्याच्यानंतर दिवा जो आहे, जो आता घरात लावलेला आहे मी, तर तो मी आता बाहेर ठेवून देणार आहे आणि तेही दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हे बघा दारात इथेच असं फ्लॅट सिस्टीम असली की आपल्याला अशाच पद्धतीने करावं लागतं. तर मी दरवाजातच ठेवल्या साईडला, पण दक्षिण दिशेला त्याचं तोंड केलेलं आहे आणि हातपाय धुवायचे आणि मग लागले आहेत कामाला. आता कामं बाकीचे राहिलेली कामं वगैरे करून घेते. आता किचन ओटा वगैरे क्लीन करून घेत आहे. सकाळची चहाची भांडी बघा बाकी आहेत. यशचा लंच बॉक्स वगैरे गेला, टिफिन वगैरे झाला सकाळी. मग त्याच्यानंतरची राहिलेली कामं सगळे कपडे वगैरे धुतले, आंघोळी झाल्या आधी. पाणीसाठी सगळं काम आधी बाजूला नंतर ठेवावं लागतं आणि मग आधी बाथरूमची कामं वगैरे आवरून घ्यावी लागतात. तर कपडे वगैरे आंघोळी सगळ्यांच्या झाल्यात, मग ते वाचून घेतलं. त्याच्यानंतर किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते सगळा व्यवस्थित. आणि हे सगळं प्यायचं पाणी वगैरे भरून ठेवलेलं असतं. तर चला गॅस वगैरे स्वच्छ धुवून पुसून घेतला सकाळच्या टायमाला एकदा, म्हणजे मग बरं असतं. पण त्याच्या आधी सकाळी टिफिन वगैरे बनवते झोपेतून उठल्यावर, पण तेव्हासुद्धा मी क्लीन करत असते, धुवूनच घेते. रात्रीसुद्धा स्वच्छ करूनच ठेवते, पण असा भरपूर वेळा माझा धुतला जातो. ती एक सवय लागून गेलेली आहे. कधी आपल्याला कुठे कॉक्रोच दिसला काही दिसला तर ते एक दोन वेळा म्हणजे खूप पहिले दिसलेला, पण खूप वर्ष झाले, तर मग ही सवय मला लागून गेलेली आहे. परत परत मी साफ करतच असते. मग त्याच्यानंतर चहाची भांडी होती, नाश्त्याची भांडी होती, ती स्वच्छ करून घेत आहे मी. इथे धुवून घेतली म्हणजे भांडी जागा पण कमी असते, स्पेस, त्याच्यामुळे मग पटापट अशी कामं आवरत राहिलं ना तर मग बरं असतं. तरीही आता सध्या खूप पसारा झालेला आहे. गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं, त्याच्या आधी झाली होती क्लिनिंग, पण त्याच्यानंतर मग दहा बारा दहा एक अकरा दिवस तर आपलं तेच चालतं. आणि मग एक्स्ट्रा कामं जी असतात आपण ती राहू देतो करायची. मग जे काही प असतं नैवेद्याचं, मग गोडाचं बनवायचं, सगळे कामं जसं म्हणजे बाकीचं तिथेच पडलेला आहे पसारा, तोही मला आवरायचा आहे. पण आता थोडं थांबलीच आहे, कारण अजून श्राद्ध पण येणार आहे. पण म्हटलं ते झाल्यावरच मग सुरुवात करूया. तर आज थोडंफार बघितलं, म्हटलं चला थोडेफार गोधड्या वगैरे धुतलेल्या आहेत, कारण पावसाचं काही भरोसा नाही, कारण कडक ऊन वगैरे नाही पडत आहे. ऊन चांगलं असलं की मग काय नाही वाटत धुवायला. मग चला, पितृपक्ष चालू आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर इथे छोट्या पातेलीमध्ये थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते मी आता इथे भात बनवायला इथे ठेवणार आहे. तर आपल्याला रोज ह्या पंधरा दिवसामध्ये पितृपक्षाच्या तर थोडासा भात करायचा आहे, आणि भात करायचा म्हणजे त्याच्यात मीठ नाही टाकायचं आणि दोन तीन चमचे तांदूळ घ्यायचे फक्त, जास्त नाही. अगदी असा मूठभर भात झाला तरीही चालेल. तर तो बनवायचा आणि तो आपल्याला इथे टेरेसवर ठेवायला जायचा आहे. आणि दही टाकायची त्याच्यामध्ये, दही टाकून तो भात रोज पक्षी वगैरे खातील, कावळे तर आजकाल दिसतच नाही, पण पक्षी वगैरे खाता, कोणीही खाईल, तर ते चांगलं असतं पितृपक्षात. आपण असं आमुष्यालाही ठेवतो पंचकर्म.
तर हे बघा, भातामध्ये इथे दही कालवून तयार आहे आणि खाली साधा भात जो उरला आहे, आपण एक ते एक चमचा जरी तांदूळ घेतले ना, हे हे जरा पक्षींना वर आता ठेवायला जाते मी. तर पितृपक्ष चालू असेल तर तेव्हा हे मी करत असते. बघितलंच तुम्ही तर हे बघा, या पद्धतीने इथे मिक्स करून घेतलेलं आहे. भातामध्ये दही मिक्स केली आहे ताईंनी आणि मी हे आता पलकजवळ आणि त्याच्याजवळ देते की हे टेरेसवर ठेवून ये. तर बारा वाजेच्या आत आपण रोज थोडासा सकाळी सकाळी एक चमचा दोन तीन चमचे तांदूळ जरी घेतले, एक दोन चमचे, तरी हा भात बनवला साधा, अगदी बिना मिठाचा बनवायचा आहे, तर तो वर ठेवायचा टेरेसवर. तर हे करत असते मी फक्त ह्या दोन गोष्टी आधी जे सांगितलं ते. तर चला हे पलकजवळ देऊन देते, ती तरी ठेवून येईल. घे पलक. पडत होती काय, तुट फाटलेलं आहे ना ते डोअरमेट फाटलेलं आहे, तर पडत होती ती, तर ते ठेवून येईल आता इथे टेरेसवर. हा भात आहे ना, कबूतर वगैरे असतात टेरेसवर, तर त्याला टाकून देशील ना, म्हणजे त्या साईडला तिकडच्या टेरेसवर. आणि हे व्यवस्थित ठेवून दे, कुठे खात असतील जिकडे बसता ना पिझन त्या साईडलाच ठेवतो. हां, हा बघ येईल ती ठेव. गोधडी वगैरे चेक करून घेजो. असं ऊन निघालेलं होतं थोडंफार, म्हटलं चला नवरात्रीची तयारी वगैरे करूया. आता थोड्याशा तीन चार वगैरे अशा म्हणजे डेली जर धुत राहिलं ना गोधडी वगैरे चादरी तर ते सुकणार आहे, पण इतकं काही खास ऊन नाही आहे. ऊन सावली होते, कपडे वगैरे सगळे धुवून झाले तरीसुद्धा ऊन सावलीमुळे छान असं ऊन नाही आहे तिकडे गॅलरीत, म्हणून कपडेसुद्धा अजूनही घरातच वाळत घालावे लागतात. तर चला आता स्वयंपाक वगैरे करून घेते, मग बोलते तुमच्याशी. तुम्हाला भेटत आहे. तर त्याच्यानंतर दुपारी थोडंसं रेस्ट केला, फटाफट स्वयंपाक वगैरे बनवला, मग सगळ्यांना घाई असते त्याच्यामुळे. तर चला आता संध्याकाळ झालेली आहे, पण उद्याची मला सगळी प्रिपरेशन इथे करून ठेवायची आहे, तीच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्या व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर हे बघा शेंगदाणे वगैरे इथे भाजून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर इथे भरपूर असा भाजीपाला खाली इथे काढून ठेवलेला आहे, हा बघा. आणि हा सगळा भाजीपाला मला आता व्यवस्थित अगदी निवडून वगैरे ठेवते, बाकीचं काही कट करता येत असेल तेही कट वगैरे करून ठेवते, कारण उद्या येणार आहे, आता पितृपक्ष चालू आहे तर तेच उद्या श्राद्ध आहे माझ्या सासऱ्यांचं, तर तेच करायचं आहे. तर चला त्याची प्रिपरेशन आधीच करून ठेवायची, मी कशी पद्धतीने करते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया. शेंगदाणे वगैरे तर काही लागणार नाही आहे, पण म्हटलं भाजून ठेवलेले आहेत होते तर, कारण शेंगदाण्याचं कूट वगैरे असलं की आपल्याला रेडी टू म्हणजे खूप घाई असते स्वयंपाकाची, तर मला तर खूप असते, तर त्याच्यामुळे मग असलं रेडी की मग थोडंसं टाकलं घाई गडबडीत आणि भाजीलाही आपल्याला उशीर नाही होत. मग बघूया कॉल कॉल वगैरे आला होता, तर चला बघूया आता कटिंग वगैरे करून ठेवते सगळं, बाकीचं धुतलं आहे ह्या ताटात वगैरे काढून ठेवते सगळं. तर मी या पद्धतीने सगळी तयारी करून घेत असते. आणि खूप मच्छर झालेले आहेत आता, फॅन वगैरे लावून घेते. फॅन फॅनशिवाय होणार नाही किचनमध्ये, फॅन वगैरे तर पाहिजे. तर चला उरतंय सगळं, पण लसूण वगैरे पण सोलून ठेवायचं आहे. बघूयाच मी कशी कशा पद्धतीने तयारी वगैरे करते. तर हे बघा सगळ्या भाज्या काल मार्केटमधून मी इथे घेऊन आली होती आणि त्याच्यानंतर हे आळूची पानं म्हणजे पात्रा हे सुद्धा घेऊन आलेली आणि ह्या सगळ्या भाज्या वगैरे आणल्या होत्या. आता ह्या निवडून वगैरे ठेवते एकात, कारण मिक्स भाजी वगैरे करावी लागते. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आलेली मी. तर जेवढं आहे तेवढं तरी तयारी वगैरे करून ठेवते, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर हे बघा इथे आता ड्रायफ्रूट वगैरे कट करून घेतलेले आहेत मीने, खीर बनवावी लागते तर त्याच्यासाठी मिरच्या वगैरे काढल्या आहेत, ह्या भाज्या सगळ्या निवडून घेते मी आता.
भाज्या वगैरे घेऊन आली होती मार्केटमधून, कारण दुसऱ्या दिवशी आहे श्राद्ध, तर त्याच्यासाठी ह्या सगळ्या भाज्या वगैरे लागतात. ह्याच लागतात असं नाही, तुम्हाला याच्यात अजून ज्या ॲड करायच्या त्या करू शकतात, पण आता खूप महागही भाज्या झालेल्या आहेत. आणि मग ज्या मला भेटल्या म्हणजे आणि म्हणजे जास्त घेऊन काय करणार होते, इतक्या सगळ्याच जर भाज्या आपण अडीचशे ग्राम किंवा मग पाचशे ग्राम जर घेतल्या तर खूपच होऊन जातात ते. तर मी जवळजवळ भरपूर तरी भाज्या आणलेल्या आहेत, तर त्या सगळ्या आता इथे जितके मिक्स भाजी बनवणार आहे. आमच्याकडे ना अशी प्रत्येक भाजी वेगळी वेगळी नाही बनवली जात, मिक्स भाजी बनवतात. तर जे आमच्या साईडला केलं जातं, जे लहानपणापासून आईला बघत आलेले आहे मी करताना, तर मी तसंच करून घेणार आहे. तर इथे दोडके वगैरे कट करून घेतले, त्याच्यानंतर गिलके वगैरे कट करून घेतले, त्याच्यानंतर ही चवळी आहे, त्याच्यानंतर मग हे आहे तर वालपापडी आहे, त्याच्यानंतर गवारशेंग आहे, अशा भरपूर अशा भाज्या आहेत. मग हे कद्दू आहेत इथे, म्हणजे पंपकिन आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत. अजून कारल्याची भाजी तर वेगळीच बनवावी लागते, तीसुद्धा आहे माझ्याकडे. तर कारलेसुद्धा घेऊन आलेले आहे. आणि हे पानं आहेत, हे सगळ्या भाज्या तुम्हाला माहीत आहे या प्रिपरेशन करायला किती टाईम लागतो, तर तेच मी इथे करून ठेवत आहे. म्हणजे निवडून आणि अशा कटिंग वगैरे करून ठेवल्या ना तर सकाळी घाई नाही होत, कारण इतकं बनवायचं असतं आणि ही मिक्स भाजी राहते ना, म्हणून थोडंसं अजून इझी पडतं. पण अजून भरपूर दुसऱ्याही वस्तू बनवायच्या असतात, तर ते बनवायलासुद्धा खूप टाईम लागतो. आणि प्रत्येक ह्याची वेगवेगळ्या पद्धतीची भजी असते, तर तीसुद्धा बनवणार आहे. तसा तुम्हाला तो ब्लॉगसुद्धा येईलच की आमच्याकडे काय काय बनवलं जातं पितृपक्षात श्राद्धाच्या ह्याच्या टायमाला. तर चला ते सगळं मी इथे बनवून घेत आहे, म्हणजे बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठीच ही भाजीची आणि ही थोडीफार एवढी आपली तयारी असली ना, आता इथे मला लसूण वगैरे पण सोलून ठेवायचं आहे, सगळी त्याची पेस्ट वगैरे बनवून ठेवायची आहे. मग हिरवी मिरची आहे त्याचीही पेस्ट बनवून ठेवेल, कारण आमटी असते, भात असतो, मग त्याच्यानंतर खीर असते तांदळाची, अशाच भरपूर असे पदार्थ असतात ते दिसेलच. तर भाज्या वगैरे निवडून आणि सगळं साफसफाई करून कटिंग वगैरे करायला तर टाईम जातोच. मग ते आज करून ठेवलं म्हणजे सकाळीचा स्वयंपाक हा आपला बारा वाजेपर्यंत किंवा साडेबारा, कधी कधी एक दीड, पण म्हणजे ह्या टायमात झाला पाहिजे. तर त्या प त्यासाठीच मी हे करून घेत आहे. तर चला मग इथे शेंगदाणे वगैरे भाजून ठेवले होते, ते काही लागणार नाही मला, पण कूट वगैरे घरातलं संपलं होतं, म्हणजे कामात काम मी करून घेत असते. जी वस्तू संपली आहे आणि झटपट आपल्याला कधीही लागते, उपयोगात येते, तर ते मी करून घेत असते. मिरची वगैरे वाटून घेत आहे, त्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकलं आहे म्हणजे प्रिझर्वेटिव्हसाठी. तर मिरच्यासुद्धा बारीक वाटून घेत आहे. थोडंफार उद्या लागेल, बाकी नंतर कामात येईल. आणि अद्रक लसूणची पेस्टही मी इथे करून घेणार आहे. तिच्यामध्ये सुद्धा मीठ आणि थोडीशी हळद वगैरे असं टाकून घेणार आहे. तेल टाकायचं, मीठ आणि तेल तर टाकायचं आणि वाटायचं, पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये. पाण्याचा अंश गेला की ते खराब होतं. तर अशा पद्धतीने करून ठेवलं ना तर आठ दहा दिवस पंधरा दिवस छान आपल्याला ते जातं. आणि झटपट जेव्हा घाई असली तर अशी पेस्ट वगैरे बनवलेली असतं. ह्या दोन खूप महत्त्वाच्या असतात, मिरचीची पेस्ट आणि एक अद्रक आणि लसणाची पेस्ट. त्या ग असल्या ना म्हणजे रेडी तर दुसरं काम वाचतं. कारण मग लसूणसुद्धा मी सोलून ठेवलेला असतो, पण सध्या पेस्ट आहे, लसणाचं काम येत नाही तर पण तरीसुद्धा थोडंफार लागेल तर तोही मी इथे सोलून ठेवणार आहे. त्याच्यानंतर ही सुद्धा पेस्ट बनवून घेतलेली आहे, त्याच्यातसुद्धा मीठ आणि तेल टाकून घेतलेलं आहे आणि ते बरणीमध्ये भरून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवून देईल, म्हणजे ते कधीही कामात येतं. आणि उद्या तर भरपूर ते असं लागणार आहे. आणि माझ्याकडे मसालासुद्धा म्हणजे बनवून ठेवलेला आहे मी मसाला, आपल्या मसाल्याची भाजी आमटी वगैरे बनवतो, तोसुद्धा मी आधीच म्हणजे दोन तीन दिवस आधीच यूज केलेला होता, बनवून ठेवलेला आहे. थोडाफार उरला आहे तर तेवढा होऊन जाईल त्याला, अजून एक त्याच्यात भाजी होईल, म्हणजे अशा दोन भाज्या होतील इतका आहे. तर मग त्याची काही गरज नाही पडणार, नाही तर तोही मी आता बनवला असता.
तर चला केव्हाची बसली होती तर सगळं कटिंग करून झालेलं आहे आणि मी अशा पद्धतीने प्रिपरेशन करते हे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर चला, माझी तयारी असते, कधी काही प्रोग्राम आहे, कधी काही फेस्टिवल येतं आहे, काही असेल दुसऱ्या दिवशी तर त्याची प्रिपरेशन आधी म्हणजे जर स्वयंपाकाची असेल तर ती मी ऑफकोर्स पहिल्या दिवशी रात्रीच करून ठेवते सगळी तयारी, आणि दुसरी असेल तर जेवढं शक्य असेल माझ्याकडून तेवढं मी करत असते. तर हे बघा, दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेराने. पद्धतीने सगळं तयार करून घेतलेलं आहे मी इथे, आणि सगळ्या भाज्या अशा पद्धतीने इथे कट करून ठेवलेल्या आहेत. हे बघा, सगळ्या ज्या भेटल्या म्हणजे मला इथे काही मिक्स भाजी वगैरे भेटत नाही आपल्याला महाराष्ट्रासारखी, हे तर लागणार नाही आहे पण मी करून ठेवलेलं आहे. संपलं होतं शेंगदाण्याचं कूट, मग ह्या निमित्ताने ज्यालासुद्धा शेंगदाणे भाजून वगैरे कट करून ठेवले. त्याच्यानंतर मिरचीची पेस्ट आहे, कारले कट करून ठेवले आहे, ड्रायफ्रूट कट केले आहेत. ही तर भाजी आता बनवायची आहे गिलक्याची. हे मिरच्या आहेत काढून ठेवलेल्या, हे पानं आहेत आळूची पात्रा, हे मी सकाळीच अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे, तव्यावर लावून देईल. स्टीम करायचे असते तर मी आताच करून ठेवले असते, पण आता नाही, सकाळीच करेल. अद्रक लसूणची पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, तर हे सुद्धा निवडायला आणि कापायला भरपूर टाईम असा जातो. तर या पद्धतीने माझी सगळी तयारी अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय.
या पद्धतीने मी तयारी सगळी करून घेत असते. तर हे बघा सगळं कटिंग करून ठेवलेलं आहे. आता हे सगळं कॅरी बॅगमध्ये किंवा मग याच्यावरच मोठी परात झाकून वगैरे ठेवून देईल. आणि त्याच्यानंतर उडदाची डाळ आणि मुगाची डाळ ही सुद्धा भिजत घातलेली आहे, सकाळी लागणार आहे ती. तर त्या पद्धतीने मी इथे करत असते. तर सगळं माझं झालेलं आहे. तर चला बघूया आता पुढे स्वयंपाक वगैरे करायचा आहे. सगळं आवरून घेते मी. आणि हा बघा खालचा पसारा सगळा आवरून घ्यायचा आहे. हा पसारा वगैरे खूप झालेला आहे. तर चला आवरून घेते आणि फटाफट आता वाजत आहेत साडेनऊ, तर स्वयंपाकही बनवायचा आहे. यश ट्युशनहून आलेला आहे, तो स्टडी करतोय, त्याची एक्झाम आहे, म्हणून मला आता फटाफट स्वयंपाक बघ बनवावा लागेल. तर चला बनवून घेते मी.
तर चला अशा पद्धतीने जर थोडीशी आपण तयारी करून ठेवली तर टायमाची आपली बचत होते, टाईम आपला वाचतो. त्याच्यासाठीच हे सगळं असतं. म्हणजे पुढची कामं लवकर होतात. अजून म्हणजे स्वयंपाकाची तर प्रिपरेशन ही केलीच गेली पाहिजे, प्रत्येकाने ती सवय ठेवा. डेलीचं आपलं असलं तर थोडंफार होऊनच जाते, पण अशा पद्धतीने काही सण येणार आहे, काही प्रोग्राम आहे, तर त्या पद्धतीने ही अशी प्रिपरेशन करून ठेवली तर टायमाची खरंच खूप बचत होते. तर असं मी करत असते, या पद्धतीने करून घेते म्हणजे कसे माझ्याही टायमाची खूप बचत होते आणि म्हणजे आपण एक्स्ट्रा आपल्याला तेवढा टाईम वाचतो, तर त्या टायमात आपण दुसरं काही काम राहिलं असेल तर ते सुद्धा करू शकतो. तर आता हे सगळं मी इथे ठेवून देत आहे व्यवस्थित. हे बघा ड्रायफ्रूट वगैरे कट केले ते त्याच्या डबीत भरून ठेवलेले आहे, कारण मी नेहमी कट करून ठेवलेले असतात माझे. अचानक जर आपल्याला लागलं तर आता गणपतीचीसुद्धा मी म्हणजे नंतर केली होती तयारी, पण करून ठेवलेलं होतं. एलचीची पावडर वगैरे हे सगळं थोडंफार असं माझं केलेलं असतं घरामध्ये. आणि ह्या डब्यांमध्ये जे आपल्याला येतात ना सोनपापडीचे वगैरे, त्याच्यामध्ये काही वस्तू मी इथे ठेवत असते फ्रीजमध्ये. कोथिंबीर वगैरे छान राहते त्याच्यामध्ये, तर त्याच्यातच ठेवत असते. आणि भाज्या वगैरे आता इथे मोठी एक परात त्याच्यावर मी झाकून देणार आहे, म्हणजे तसंच बाहेर ठेवेल, चांगलं राहील ते. तुम्हाला जर माझी आजची प्रिपरेशन आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.